सरकारने इकॉनॉमिक विकर सेक्शनला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आता जवळजवळ 59% आरक्षण हे आहे. आणि बाकीच्या जनरल कॅटेगरीमध्ये जर आपण आकडेवारी बघितली तर SC STचं पर्सेंटेज सध्या 16.6% आणि 8.4% SC ST असं 25% त्यांचं पॉप्युलेशन आहे. आणि ओबीसीचं पॉप्युलेशन नक्की किती आहे याचा आकडा आपल्याकडे नाही, पण कालेलकर कमिशनच्या अभ्यासाप्रमाणे त्यांनी 52% ओबीसी असावे असा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे हे 52% आणि हे 25% जवळजवळ 77% पॉप्युलेशन हे रिझर्वेशन मिळणार आहे. आणि आता त्यामध्ये 10ची वाढ झालेली आहे, त्यामुळं 59.5% आरक्षण हे SC ST OBC दिव्यांगजन आणि इकॉनॉमिक विकर सेक्शन जो आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं क्षत्रिय समाज, महाराष्ट्रातला मराठा समाज, लिंगायत समाज, ब्राह्मण समाज, गुजरातमधला पाटीदार पटेल समाज आहे, हरियाणामधला जाट समाज आहे, राजस्थानमधला राजपूत आहे, साऊथ इंडियामधला रेड्डी आहे किंवा असे अनेक जे नायडू आहे, अशा अनेक जातीच्या लोकांना, उच्चवर्णीयांना आरक्षणाचा 10% लाभ होतो आहे. तर मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर जरांगे पाटील यांचा तीव्र आग्रह आहे की त्यांना ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे. पण आता ओबीसी मधून आरक्षण जरी देण्याचा निर्णय राज्य सरकारने तर 10% आरक्षण राज्याचं दिलेलं आहे, पण केंद्राचं आरक्षण देणं हे राज्य सरकारच्या हातात नाही. आणि राज्य सरकारने मराठा समाजाला ओबीसी म्हटलं तरी कोर्टाकडून पॉझिटिव्हली त्याला काही पाठिंबा मिळणार नाही. कारण कोर्टाला हा विचार करावा लागेल की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा विचार करताना सगळ्या देशातल्या